जय सद्गुरू मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. रंजना रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, मी आज घेऊन आलेली आहे मस्त masala puri, तिखट पुरी. तर चला रेसिपी पाहूया. इथे मी गव्हाचं एक वाटी पीठ घेतले, 2-3 चमचे असं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण इथे हे गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. आता मी इथं एका मोठ्या वाटीमध्ये गव्हाचं पीठ घालून घेत आहे. गव्हाचं पीठ जास्त घेतलेलं आहे आणि बेसन पीठ मी एकदम थोडंसंच घेतलेलं आहे. यामध्ये आपण दुसरंही पीठ ॲड करू शकतो. तर आता इथे मी तीळ घालणार आहे. तर इथे 2 असं बारीक चमचे मी इथे तीळ घातलेला आहे. आता आपण इथे ओवा घालून घेऊया. ओवासुद्धा इथे बारीक 2 चमचे मी घातलेला आहे, एकदम छोटा चमचा आहे. आणि इथे आता आपण मसाले घालूया. जिरं घालून घेणार आहे मी. जिरं मी इथे 1 चमचा असं घालणार आहे. कसं इथे कमी जास्त असं अंदाजाने आपल्याला करायचं आहे. आता इथे मी हळद थोडी घातले आणि थोडं लाल तिखट घातले आहे. कसं लहान मुलं खातील म्हणून आपल्याला जास्त एकदम तिखट बनवायचं नाही आहे. तर इथे आता मी फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे, तीसुद्धा बारीक चिरून घातले. आता आपल्याला इथे घालायचं आहे कसुरी मेथी, एकदम थोडी घेतलेली आहे मी, चांगली अशी क्रश करून हातावर चोळून घातले. आता घालून घेऊ आपण चवीनुसार मीठ. आता आपलं मीठसुद्धा घालून झालेलं आहे मैत्रिणींनो. आता आपण हे ना थोडं थोडं पाणी घालून इथे आपण हे जसं आपण पीठ मळतो ना त्याच पद्धतीने मळायचं आहे. अगोदर आपण हे सर्व थोडं मिक्स करून घ्यायचं आहे, कसं मसाला वगैरे एक जागी राहील म्हणून मीठ वगैरे, आणि नंतर मग थोडं पाणी घालून आता इथे असं पीठ मळून घेणार आहे. आता इथे थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला मळायचं आहे गोळा, कारण जास्त पातळ नको व्हायला. जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना त्याच पद्धतीने मळायचं आहे, पण थोडं घट्ट मळायचं आहे, जास्त पण नाही. आता आपण गोळा मळून झालेला आहे पीठ. आता थोडं तेल घालून थोडं अजून मळून घेते. बघा अशा पद्धतीने आपल्याला मस्त मळून घ्यायचं आहे.
या पद्धतीनेच आपल्याला पुरीचं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता masala puri करायला घ्यायचं आहे. त्या अगोदर इथे मी 10 मिनिटाकरता बाजूला ठेवून देते, म्हणजे छान आपलं पीठ तयार होईल. बघा मस्तपैकी आता पीठ आपलं तयार झालेलं आहे. पीठ जास्त पातळ करायचं नाही आहे, असंच घट्ट पीठ पाहिजे. आता बघा एक गोळा करून घेते मी आपल्याला पुरी लाटायला. आता इथे आपण जशी चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने इथे लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे खाली थोडं पीठ घालून घेतलं आहे. बघा अशा पद्धतीने आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे चपातीप्रमाणे. तर आता आपण एक अशी वाटी घेतली मी, वाटीच्या साहाय्याने इथे असे पुऱ्या पाडून घेते. वाटी थोडी मोठी आहे. तर बघा अशा पद्धतीने पाडून घेते मी पुऱ्या. तर ही masala puri आहे ना खूप छान लागते खायला. आणि आपण जर प्रवासाला कुठे जायचं असलं ना तर ही masala puri जर अशी बनवून घेतली ना तर आपण 2-3 दिवस सहज खाऊ शकतो आणि 7-8 दिवस तरी नक्की ही पुरी खराब होत नाही. अशाच पद्धतीने मी आता या आणखीन ज्या आहेत पुऱ्या त्या पाडणार आहे. त्यासाठी मी आता इथे ग्लास घेतला आहे. आता या पुऱ्या थोड्या छोट्या येतील, त्या थोड्या मोठ्या आलेल्या आहेत. आता छोट्या छोट्याच अशा पुऱ्या आता पाडून घेते मी. तर तुम्ही पाहू शकता इथं आता आपण ह्या पण पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. बघा किती छान आलेले आहेत, मस्त अशी छोटी साईज आहे थोडीशी. त्या थोड्या मला मोठ्या वाटल्या खूप, म्हणून मी आता छोटी साईजच्या पाडल्यात. अशाच पुऱ्या आता आपण सर्व काही असं बनवून घेऊया. पाहू शकता मस्त झालेले आहेत. आता तळायची तयारी करूया. इथे तेल मी गरम करायला ठेवले. तेल मस्त गरम झाले आपलं. तेल अगोदर फुल गरम करून घेतले, मग थोडा गॅस कमी केला आणि आता थोडं थोडंसं तेल घालून आपल्याला मस्त पुरी ही तळून घ्यायची आहे. खूपच छान झालेली आहे ही पुरी, खायला पण खूप छान लागते आणि जास्त तेलकट पण नाही होत.
आता या पुऱ्या आहेत ना आपण अशा तळून घ्यायच्या आहेत. यात मोठ्या आहेत त्या मी एक एकच पुरी टाकलेली आहे. हे पहा, आता मस्त आपली टम फुगली पुरी, खूप छान लागते masala puri. तुम्ही इथं तिखट पुरी पण म्हणू शकता, masala puri. ही पुरी आपण भाजीसोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकतो. अशी साधी सिंपल आणि खायला पण खूप चविष्ट मस्त पुरी झालेली आहे, एकच नंबर. आता या छोट्या छोट्या आहेत ना त्या 2-3 अशा घालून घेतल्यात मी तेलामध्ये. बघा त्यासुद्धा अशा टम फुगल्यात मस्त, दिसायला पण एकच नंबर, खायला एकच नंबर चविष्ट लागतात. पाहू शकता तुम्ही किती छान झालेल्या आहेत आपल्या पुऱ्या. सर्व पुऱ्या आपल्या मस्त तळून झालेल्या आहेत आणि एकच नंबर झाल्यात. यामध्ये मी तेल घातलेलं नाही, मोहन घातलेलं नाही पीठ मळताना, तरीसुद्धा या पुऱ्या एकदम अशा नरम झाल्यात, लगेच अशा तुटतीन इतक्या भारी झालेल्या आहेत बघा आणि खूप चविष्ट झालेल्या आहेत. तर मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कमीत कमी शेवटपर्यंत बघत जा, व्हिडिओ जास्त मोठे नाही आहेत. आणि कसा वाटला छान कमेंट करून पण सांगा. चला तर बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या.